बीडमध्ये एक काळ असा होता की श्वास घ्यायचा असेल तर तो Kshirsagar यांच्या परवानगीने घ्यावा असं गमतीने म्हटलं जायचं. Kshirsagar नावाच्या वटवृक्षाखाली अनेक राजकीय झुडपं उगवली, काही वाढली, काही फुलली आणि कालांतराने नामशेषही झाली. अनेकांनी प्रयत्न केले पण त्या वटवृक्षाची साधी पारंबीसुद्धा तोडता आली नाही. मात्र काळाच्या ओघात चित्र बदलत गेलं. Kshirsagar घराण्याची राजकारणावरची पोलादी पकड सैल झाली आणि पाहता पाहता हे मातब्बर घराणं बीडच्या राजकारणातून जवळपास नामशेष झाल्याचं दिसू लागलं. नेमकं असं काय झालं की केशर काकू Kshirsagar यांनी उभा केलेलं साम्राज्य डगमगायला लागलं? हाच आजचा आपला विषय आहे. केशर काकू Kshirsagar या बीडच्या राजकारणातील एक मोठं पर्व होत्या. काँग्रेसच्या त्या जमान्यात इंदिरा गांधींशी त्यांचे अतिशय जवळचे आणि विश्वासाचे संबंध होते. राजुरी गावच्या सरपंच म्हणून त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला. पुढे ते आमदार झाल्या आणि त्यानंतर 1980, 1984 आणि 1991मध्ये बीड लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्या. त्या सातव्या लोकसभेच्या सदस्य होत्या आणि ऑफिशियल लँग्वेजेस कमिटीमध्ये त्यांनी काम केलं. त्या काळात महिलांसाठी घराबाहेर पडणंही अवघड असताना केशर काकूंनी साखर कारखाना उभारला. इंदिरा गांधींना भेटायला गेल्यावर त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं की देशात एकही महिला शुगर फॅक्टरी प्रमोटर नाही आणि एका गावातली स्त्री साखर कारखानाही चालवते पाहून त्या थक्क झाल्या होत्या. सहकार, शिक्षण संस्था आणि साखर कारखान्यांच्या माध्यमातून Kshirsagar घराण्याने बीड जिल्ह्यात गावोगावी कार्यकर्त्यांचं जाळं उभं केलं. असं म्हटलं जातं की बीड जिल्ह्यात असं एकही गाव नव्हतं जिथे सहकार क्षेत्रात Kshirsagar घराण्याचा प्रभाव नव्हता. त्या काळात शिवाजीराव पंडित, बाबूराव आडसकर यांनी हादरे देण्याचा प्रयत्न देखील केला, पण घराण्याचं सर्वस्व कायम राहिलं. पुढे jaydatta kshirsagar यांनी हा वारसा पुढे चालवला. दरम्यान बीडच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे यांची एंट्री झाली. मुंडेंचं धाडसी राजकारण बीडकरांना भोवलं. Kshirsagar आणि मुंडे यांची जवळीक सगळ्यांना माहिती होती. कार्यकर्ते आणि सहकारी संस्था, बाजार समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था अशा सर्व ठिकाणी दोन्ही घराण्यांची मजबूत पकड होती. याच काळात sandip kshirsagar यांच्या राजकारणालाही सुरुवात झाली. आजही बीडमध्ये Kshirsagar बंगला म्हटलं की वेगळी ओळख आहे. बंगला हा शब्द उच्चारला की तो फक्त Kshirsagarांचाच असं बीडमध्ये मानलं जातं. मात्र एकाच घरात राहत असतानाही प्रत्येकाच्या खांद्यावर वेगवेगळा राजकीय झेंडा दिसू लागला. जयदत्त, रवींद्र आणि भारतभूषण या तिन्ही भावांमध्ये जबाबदाऱ्यांची स्पष्ट विभागणी होती. जयदत्त यांनी राज्याचं राजकारण सांभाळायचं, रवींद्र यांनी सहकार आणि जिल्हा परिषद आणि भारतभूषण यांनी बीड शहराचा कारभार पाहायचा. त्यामुळे पहिल्या पिढीत फारसे वाद दिसले नाहीत, पण दुसऱ्या पिढीत मात्र संघर्ष सुरू झाला. 2007मध्ये रवींद्र Kshirsagar यांचे चिरंजीव संदीप राजकारणात उतरले. पंचायत समिती नंतर जिल्हा परिषद सभापती म्हणून त्यांचं वर्चस्व वाढू लागलं. त्याच काळात भारतभूषण Kshirsagar यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष पद मिळालं आणि त्यांचा मुलगा नगरपालिकेत सक्रिय झाला. यानंतर बीड शहरात वर्चस्वाच्या लढाईला सुरुवात झाली. 2017च्या बीड नगरपालिकेच्या निवडणुकीत तर हा संघर्ष उघड झाला.
डॉक्टर भारतभूषण Kshirsagar राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले, तर रवींद्र क्षीरसागर काकू नाना आघाडीकडून मैदानात उतरले. दोन सख्खे भाऊ एकमेकांच्या विरोधात लढत असल्याने राज्यभर या गोष्टीची चर्चा झाली. या निवडणुकीत भारतभूषण Kshirsagar विजयी झाले, मात्र उपनगराध्यक्ष पदावर sandip kshirsagar यांचे धाकटे बंधू म्हणून हेमंत Kshirsagar निवडून आले. हा संघर्ष इथेच थांबला नाही, तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत जयदत्त आणि sandip kshirsagar पुन्हा आमने सामने आले. sandip kshirsagar यांनी बाजी मारली, मात्र त्यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये Kshirsagar घराण्याला एकामागून एक धक्के बसत गेले. 40 वर्षांची बीड नगरपालिकेवरील सत्ता हातातून गेली. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने बाजी मारली, तर भाजपमध्ये गेलेल्या yogesh kshirsagar आणि राष्ट्रवादीचे आमदार sandip kshirsagar यांना जनतेने नाकारल्याचं चित्र स्पष्ट झालं. आज केशर काकूंनी उभा केलेले हे साम्राज्य डगमगताना दिसत आहे. घरातील राजकीय मतभेद विकोपाला गेले आणि त्याचा थेट फटका निवडणुकीत बसल्याचं चित्र हे स्पष्ट झालं आहे. खरंच Kshirsagar घराण्याला बीडच्या राजकारणातील वर्चस्व संपुष्टात आलं आहे का, की अजून एखादा राजकीय पुनरागमनाचा डाव बाकी आहे, हा प्रश्न आता उपस्थित होतो. तुम्हाला काय वाटतं, Kshirsagar घराण्याचा राजकीय अध्याय संपला आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि